Miraj शहरातील वखार भागातील ड्रेनेज लाईनचे काम गेली सात वर्षे प्रलंबित असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या कामाच्या विलंबाविरोधात राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैंगुरे यांनी रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन होणार असतानाच महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांनी त्या ठिकाणी भेट देत काम तातडीने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. मिरज प्रभाग क्रमांक पाच वखार भागातील ड्रेनेज लाईनचे काम सात वर्षांपासून अपूर्ण असल्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. राष्ट्रवादी नेते चंद्रकांत मैंगुरे यांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आमदार इद्रिस नायकवडी यांनी आयुक्त मिरज शहरातील वखार भागातील ड्रेनेज लाईनचे काम गेली सात वर्षे प्रलंबित असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या कामाच्या विलंबाविरोधात राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत मैंगुरे यांनी रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. आमदार इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन होणार असतानाच महापालिकेचे आयुक्त यांनी काम तातडीने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले.
तर मिरज भुयारी गटरचं काम चालू असताना दुर्भाग्याने एक अ, घटना घडली आहे, ज्यामुळे जे जुना मिरजचा लाईन होता ते ब्लॉक झाला आणि त्यामुळे ह्या एरियामध्ये पाणीचं थोडा साठवण झाला. मिरज भुयारी गटर योजनेचा वर्क ऑर्डर दोन हजार तेरा साली दिलं होतं, परंतु काही कारणाने ते काम कंप्लीट होऊ शकलं नाही. मागच्या सहा महिन्यापासून कामात गती आला, बरेच ठिकाणी काम वगैरे पण कंप्लीट झाला, पण पाऊस अ, न थांबल्यामुळे कामाची गतीमध्ये बरेच इश्यूज येतात. आमचा असा प्रयत्न होता की ऑक्टोबरपर्यंत ही योजना कंप्लीट करायची आहे, परंतु आपल्याला पण माहीत आहे की मागच्या सहा महिन्यापासून पाऊस थांबत नाही. पावसाळ्यात ड्रेनेजचं काम करणं, पर्टिक्युलरली इथे जसं तीस फीट पाच मीटर आणि सहा मीटर जवळपास डेप्थ आहे, रायझिंग मेनचा सर्वात मोस्ट क्रिटिकल एरिया आहे आणि ब्लॅक कॉटन सॉईल आहे, त्यामुळे थोडा अडचण निर्माण होत आहे. मागच्या काही दिवसात पाऊस पडल्यामुळे इथे थोडा अ, मा-, माती वगैरे अ, साचलं, त्यामुळे थोडं कामात अडचण आलेलं आहे. आता आमदार साहेबांसोबत व्हिजिटमध्ये आमचा असा प्रयत्न आहे की पुढच्या घर अ, दीड ते दोन महिना उन्हाळाच मिळाला, म्हणजे कुठलाही पाऊस वगैरे न पडताना दिवसभर आम्हाला ऊन मिळाला तर आम्ही मागच्या, अ, पुढच्या एक ते दोन महिन्यात काम कंप्लीट करू आणि हे रस्त्याचे काम सुरू करू.
त्या नगरोत्थानमधनं भुयारी गटारीचं काम आपलं सुरू होतं. शेवटच्या टप्प्यात काम आले, पण शेवटच्या टप्प्यात काम आलेले असताना थोडंसं नैसर्गिक आणि तांत्रिक काही अडचणी उद्भवल्या. एक तर जिथं हे काम आहे वखारभाग मिरजेतला हा एरिया, तिथं सगळे ब्लॅक सॉईल आहे, म्हणजे काळी माती आहे पूर्ण, आणि तीस तीस फुटापर्यंत अडोतीस फुटापर्यंत खाली काळी माती आहे. आणि त्यामुळे काम करायला जाताना मग सातत्याने ते ढासळणं आणि पुन्हा पाऊस पडला तर मग पाच सहा दिवस ते पाणी न निघणं, त्यामुळे या कामाला विलंब झालेला आहे. आणि एक ना एक करत या विलंब झाल्यामुळे त्याला लागून काही प्रश्न उद्भवलेले आहेत. जसं वेलचं काम आहे ते त्यात पाणी साचून जात आहे, तेही काढायचा प्रयत्न आता सुरू आहे. दीड दीडशेच्या मोटारी लावून त्यातनं पाणी उपसा करतोय आपण, जेणेकरून काय होऊ नये, कारण आजूबाजूचे नैसर्गिक जे स्रोत आहे पाण्याचे बोरवेल वगैरे त्यातही आता पाणी प्रदूषित व्हायला लागलं, त्यामुळं म्हणून ते गांभीर्याने घेऊन त्याचाही विषय हाताळण्यात आलेला आहे. परंतु निसर्गाने जर साथ दिली तर शेवटी प्रशासनही माणूस आहे, आपणही माणसं आहोत. शेवटी निसर्गाने साथ दिली तर हे काम मात्र एक ज्या दिवशी पाऊस थांबेल आणि पुढं पाऊस पडणार नाही तिथनं एक दीड महिन्याच्या पर्यंत एक चांगला बार चार्ट बनवून त्या पद्धतीनं आता कॅलेंडरनुसार काम करायचं असं आता ठरलेलं आहे. त्यानुसार एक संयुक्त बैठक सुद्धा बोलवण्याची सूचना मी माननीय आयुक्तांना दिलेली आहे की बाबा यात एम जे पी सुद्धा आहे ऑब्झर्वेशनला ह्या कंट्रोलिंगसाठी, आमच्या महापालिकेचे विभाग आहेत, प्लस मक्तेदार आहेत, मक्तेदाराचे पोट मक्तेदार असतील, त्या सर्वांची एक संयुक्त बैठक बोलावून त्यात तांत्रिक आणि नैसर्गिक ज्या काही अडचणी आहेत त्याची चर्चा करून व्यवस्थितपणाने एक दीड दोन महिन्यासाठीचा आराखडा पूर्ण तयार करून त्यानुसार आता ते अंमलबजावणीसाठी करायचं अशा सूचना मी दिलेल्या आहेत. त्यांच्या सूचना त्यांनी मान्यही केलेल्या आहेत. त्यामुळे लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागावा आणि एकदा हा विषय सुटावा, कारण आता एवढं सगळं झालंय आणि शेवटच्या टप्प्यात येऊन आपण एक पाच टक्क्यात अडकलोय. त्यामुळं हे पाच टक्क्याचं मात्र एकदमच फार क्रिटिकल प्रॉब्लेम आहे की सगळ्यात महत्त्वाच्या दोन अडचणी, एक तर काळ्या मातीचा भाग हा आणि दुसरं निसर्गाची साथ. पावसाचा काही नियम नाही. आज बघतोय आपण की ह्या वर्षीचा पावसाळा आता नोव्हेंबर सुरू झाला तरी थांबत नाहीये, त्यामुळे एकदा पाऊस थांबावा लागेल. त्याशिवाय नैसर्गिक ही काय अडचण आहे ती काय तुम्ही मी असं आर्टिफिशियल आपण काय त्यात करू शकत नाही. पण निश्चितपणानं प्रशासन यासाठी दक्ष आहे. आपण पाहतात की माननीय आयुक्त साहेबांची चौथी व्हिजिट आहे या जागी, ते आले तेव्हापासून, आणि जे काय काम संथ गतीने सुरू होतं ते माननीय आयुक्तांनी त्याला फार चांगली गती दिलेली आहे. पण गती देत देत शेवटच्या क्षणाला आल्यानंतर आपल्याला हे नैसर्गिक अडचणीला तोंड द्यावं लागायला लागलंय. निश्चितपणानं लवकरात लवकर ह्याचा निपटारा करून.